श्री स्वामी समर्थ इसवी सन तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस चीनमान संर विश्वापासून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण तिथी नवमी चार एकोणचाळीस पर्यंत नंतर दशमी नक्षत्र हस्त योग आयुष्यमान अकरा सोळा पर्यंत नंतर सौभाग्य करण वाणिज वार शनिवार चंद्रराशी कन्या सूर्यराशी वृश्चिक देगुर राशी मिथून आजचा राहुका सकाळी नऊ ते साडेदहा आजची गुरुवाणी समर्थांवर श्रद्धा ही सर्वांची माता आहे मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशू ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत शत्रू करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुलभ भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते